राज्यातील आदिवासी आमदार आज मंत्रालय शेजारील गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलनाला बसले आहेत. धनगरांना आदिवासी समाजातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी हे सगळे आमदार आंदोलनाला बसलेत. गेल्या आठवड्यात या सगळ्या आमदारांची बैठक झाली आणि आज हे सगळे आमदार आंदोलन करत आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन करणार असा निर्धार या सर्व आमदारांनी घेतलाय. सरकारकडून विजयकुमार गावित आंदोलनस्थळी दाखल झाले आहेत आणि ते देखील या आंदोलनात सहभागी झाले आहेत. मंत्रालयाजवळील आदिवासी समाजातील आमदारांचं हे आंदोलन आपण बघत आहोत. धनगरांना आदिवासी समाजातून आरक्षण देऊ नका ही प्रमुख मागणी आहे आणि याच मागणीसाठी हे सगळे आमदार इथं आंदोलन करतायत. राज्यातील आदिवासी आमदार आज मंत्रालय शेजारील गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलनाला बसले आहेत. धनगरांना आदिवासी समाजातून आरक्षण देऊ नका ही प्रमुख मागणी आहे आमदारांची. गेल्या आठवड्यात सगळ्या आमदारांनी बैठक घेतली आणि आज हे सगळे आमदार आंदोलन करतायत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन करू असा निर्धार या आमदारांनी केलाय. सरकारकडून विजयकुमार गावित हे देखील आंदोलनस्थळी दाखल झालेत आणि ते देखील या आंदोलनात सहभागी झालेत. तर अनेक आमदार इथं उपस्थित आहेत. सगळे आमदार खरं तर धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण नका देऊ या मागणीसाठी इथं आंदोलन करतायत. मंत्रालयाजवळील हे आंदोलन आहे. आदिवासी समाजातून आम्हाला आंदोलन खरं तर आरक्षण नको ही मागणी आहे या सगळ्या आमदारांची आणि याच मागणीसाठी हे आमदार इथं आरक्षण आरक्षणाच्या खरं तर मागणीसाठी इथं आंदोलन करतायत. मंत्रालयाजवळ आदिवासी समाजातील आमदारांचं हे आंदोलन सुरू आहे. आणि या संदर्भात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी नरहरी झिरवळ यांच्यासोबत संवाद साधलाय, तो आपण पाहूयात.
राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पेटला असताना दुसरीकडे आता आदिवासी आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा देखील ऐरणीवरती पेटलेला आहे. अजित पवार गटाचे नेते नरहरी झिरवळ माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, तुमचा जो मुद्दा आहे की आदिवासीमधून धनगरांना आरक्षण मिळू नये यासाठी आता तुम्ही धरणे आंदोलनाला बसतात, सरकारमध्ये आहात, आंदोलन करतायत, कसं नेमकं पाहताय सगळ्याकडे?
ते काय झालं म्हणजे दोन विषय आहेत. एक पहिला आहे तो आता आपण खालून जेव्हा वरती आला असेल त्या ग्राउंडमध्ये बघितलं असेल, त्या मुली का ज्या पासआउट झाल्या त्या शिक्षिका म्हणून आता राहिल्या असत्या, पण वर्ष दीड वर्षापासून ते पेसा भरती रखडल्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांचंही नुकसान, ह्या मुलांचंही नुकसान, आणि म्हणून आता सगळ्यांचा अंत झाला.
का सगळ्यांना काही एक मर्यादा असते सहनशीलतेला, ती संपलेली आहे आता, आणि म्हणून हा पावित्र्य आम्हाला घ्यावा लागला. त्याबरोबर धनगर आरक्षण हे आदिवासीतूनच दिलं पाहिजे अशा पद्धतीने जो सातत्यानं मागणी होते, कोर्टात टिकत नाही, सुप्रीम कोर्टात टिकत नाही, हायकोर्टात टिकत नाही, तरी हा आग्रह करतात आणि सरकार त्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करण्याचे जे काही बाहेर चर्चा आहे त्याच्यासाठी आम्हाला हे सगळं करणं गरजेचं आहे.
अगदी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की धनगर आणि धनगड हे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत, तरी देखील असं म्हटलं जातं की तुमच्यामधून आरक्षण दिलं गेलं पाहिजे. परत एकदा मी विचारते, सरकार तुमचंच आहे, सरकारच्याच विरोधात तुमच्यावरती वेळ येते आंदोलन करण्याची. नेत्यांशी चर्चा केली होती का? त्यांनी काय आश्वासन दिलं होतं?
म्हणजे आम्ही चर्चा केलेल्या आहेत, म्हणजे त्या फार पूर्वी. आता एवढ्यात जे फास्ट कार्यवाही का जी आरचं ड्राफ्टिंग झालं आहे किंवा काय, दोन चार पाच बैठका स धनगर समाजाच्या बांधवांबरोबर सरकारच्या झाल्यात, पण आमच्याबरोबर कधीच चर्चा होत नाही. म्हणजे आम्ही परस्पर विरोध करतो किंवा परस्पर आमचा हक्क मांडतो, हे सरकारला ऐकायला किंवा नसेल तर ते ध्यानात आणून देण्यासाठी आम्ही हा सगळा प्रकार करतो.
मग नेत्यांशी तुम्ही प्राथमिक चर्चा केली होती का? विशेष म्हणजे अजित पवारांशी चर्चा केली होती का या संदर्भातली तुम्ही?
तसे मी काय वेळ मागितला होता, हे स्वतंत्र चर्चा करून हा प्रश्न मिटणारा नाही. जे राज्यातले चार पाच प्रमुख आहेत, आमचे आदिवासी विकास मंत्री आहेत, अशा सगळ्यांना एकत्र बसवा, पण तसं होत नाही किंवा तसं झालं नाही, म्हणूनच ही वेळ आम्हाला आलेली आहे.
काँग्रेस आमदार हिरामण खोसकर देखील येत आहेत, काय सांगाल? तुम्ही तर थेट इशाराच दिला होता की मी राजीनामा देईन आमदारकीचा, ती वेळ आता येते का तुमच्यावर?
आजही राजीनामा द्यायला मी आजही फेकून द्यायला तयार आहे, पण आमच्या काही संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं का राजीनामा देऊन मार्ग निघणार नाही, आपण राजीनामा द्यावर मार्ग निघणार नाही, सगळे एकत्र येऊन शासनाला सरकारला या ठिकाणी विनंती करा. राजीनामा दिल्यापेक्षा त्या दिवशी जी काही मिटिंग झाली समाजाच्या संघटना आणि समाजाचे सगळे जे मुलं आहे आमचे, त्यांनी सांगितलं का राजीनामे देऊ नको, राजीनामा आजही द्यायला तयार आहे.